बद्दलच्या सुनावणीची आहे. करुणा मुंडेंना दर महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचं देखील आदेश कोर्टानं या दरम्यान दिले असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. मात्र करुणा मुंडेंनी दर महिन्याला पंधरा लाखांची पोटगी मिळावी अशी मागणी केली आहे. यावरती आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. या मागे आपण जर बघितलं तर कोर्ट याकडे काय निकाल देतंय बघणं महत्त्वाचं आहे. दुसरी बातमी अवकाळी नुकसानीची आहे. बळीराजानं मोठ्या कष्टानं पिकवलेल्या शेतीचं अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर सतरा जिल्ह्यांमध्ये पंधरा हजार हेक्टरपेक्षा अधिक शेती उद्ध्वस्त झाली आहे. गहू, हरभरा, भाजीपाला, फळपिकांना फटका बसलाय. तर तिसरी बातमी साईंच्या शिर्डीमधल्या रामनवमी उत्सवाची असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. तर काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा जी आहे ती वीणा आणि पोथीची मिरवणूक काढून उत्सवाला प्रारंभ करण्यात आलेला आहे. तर सौदी अरेबियाच्या साई भक्तांकडून साई मंदिराला आकर्षक फुलांची सजावट झाली आहे. रामनवमीला उद्या साई मंदिर भक्तांना दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय.